नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता आज आहे सोमवार, तर आज आहे सफला एकादशी. एकादशी कोणतीही असेल त्यावेळेस आपण एकादशीचा तर उपवास करतच असतो, पण प्रत्येकाला एकादशीचा उपवास करणं शक्य होत नाही. जरी तुम्हाला एकादशीचा उपवास करणं शक्य नाही झालं तरीही आपण आपल्या घरातील दारिद्र्य नष्ट होण्यासाठी बऱ्याच सेवा उपाय करत असतो. तर एकादशीच्या दिवशी पण आपण काही सेवा उपाय जर केले तर त्याचं फळ आपल्याला नक्की मिळत असतं. म्हणून आपल्या घरामध्ये जर लहान मुलांना किंवा इतर व्यक्तींना इडापिडा जर असेल किंवा नजरबाधा असेल तर ह्या सगळ्या जर अडचणी दूर होण्यासाठी आपल्याला संध्याकाळी कापुरासोबत एक वस्तू जाळायची आहे. तर ही वस्तू आपण संध्याकाळी जाळल्यानंतर आपल्या घरातील दारिद्र्य तर नष्टच होते, पण घरातील इडापिडा असेल, नजरबाधा, वास्तुदोष, पितृदोष असेल, घरामध्ये काही वादविवाद होत असतील किंवा इतर कुठलेही दोष असतील तर ते सगळे दोष दूर होतात आणि आपल्या घराची मग प्रगती होण्यासाठी मदत होत असते. म्हणून आपल्याला एकादशीच्या दिवशी संध्याकाळी कापुरासोबत एक वस्तू जाळायची आहे. तर तीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे तुम्हाला ही माहिती पूर्णपणे समजेल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. आता एकादशी असल्यानंतर आपण एकादशीच्या दिवशी उपवास म्हणा करत असतो, पण जर तुम्हाला एकादशीच्या दिवशी उपवास नाही करणं शक्य झालं तरीही तुम्ही काही सेवा उपाय करू शकता. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या घरामध्ये कोणत्याही अडचणी असतील किंवा घरामध्ये पैशाच्या अडचणी असेल किंवा घरामध्ये एखादी व्यक्ती सतत आजारी असेल किंवा कोणत्या कामामध्ये त्या व्यक्तीला यश येत नसेल तर त्यावेळेस एकादशीच्या दिवशी, आता असे नाही की तुम्ही फक्त एकाच एकादशीला हा उपाय करायचा आहे आणि इतर एकादशींना करायचा नाही, तर तुम्ही प्रत्येक एकादशीला असे हे उपाय करू शकता, जेणेकरून तुमच्या घरातील मग दोष दूर होण्यासाठी मदत होत असते. तर त्यावेळेस काय करायचं आहे, ज्या व्यक्तीसाठी तुम्ही आजारी असेल किंवा त्या व्यक्तीला कोणत्या अडचणी निर्माण होत असतील तर खास त्या व्यक्तीसाठी आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गोमूत्र टाकून मग ते पाणी जे आहे तर ते आंघोळ करण्यासाठी द्यायचं आहे. म्हणजे काय होईल की त्या व्यक्तीतील जे दोष असतील तर ते दूर होण्यासाठी हळूहळू का होईना मदत होण्यासाठी होईल. तर मग त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, भगवान विष्णूंची मूर्ती असेल किंवा तुमच्याकडे बाळकृष्णाची मूर्ती असेल तर त्या मूर्तीला अभिषेक घालायचा आहे आणि ते अभिषेक घातलेलं जे पाणी आहे तर ते तीर्थ म्हणून घरातील सगळ्यांनी प्यायचं आहे. आता तुम्ही हा जो उपाय आहे तर हा उपाय आपल्याला संध्याकाळीच करायचा आहे, म्हणजे कापुरासोबत जी आपण वस्तू जाळणार आहोत तर ती त्या अगोदर मग आपल्याला काय करायचं आहे, एक अजून एक आपल्याला उपाय करायचा आहे. आता हा उपाय तुम्ही सकाळी किंवा सायंकाळी पण करू शकता. सकाळी करणार असाल तर तुम्ही सकाळी साडेनऊच्या आत हा उपाय करायचा आहे आणि सायंकाळी जर करणार असाल तर मग सहा ते रात्री नऊपर्यंत हा करू शकता. त्यासाठी आपल्याला देवघरामध्ये दिवा लावायचा आहे, एक पंती घ्यायची आहे आणि त्यामध्ये आपल्याला दुहेरी वात लावायची आहे.
आणि त्या दिव्यामध्ये आपल्याला तूप टाकायचं आहे. आता जर तुमच्याकडे तूप नसेल तर तुम्ही मग म्हशीचं तूप टाकू शकता, जर गाईचं तूप नसेल तर, कारण एकादशीच्या दिवशी गाईचं तुपाचा जर दिवा लावला तर माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होते आणि आपल्या घरातील दारिद्र्य हे नष्ट होण्यासाठी मदत होत असते. नंतर मग आपल्याला काय करायचं आहे, दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि आपल्याला थोडंसं मीठ घ्यायचं आहे. आता हे मीठ तुम्ही मग तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे, मूठभर घ्यायचं आहे, मूठ भरून असं आपल्याला मीठ घ्यायचं आहे. आणि जिथे आपण दिवा प्रज्वलित केला आहे म्हणजेच की देवघरापुढे आपल्याला बसायचं आहे. आणि हे जे मूठ आहे मीठ आहे तर मूठ बंद करून ठेवायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला ओम गण गणपते नमः हे पाच वेळा म्हणायचं आहे. आणि तुमची जी कोणती कुलदेवी असेल तर त्या कुलदेवीचं नामस्मरण करायचं आहे. आणि माता लक्ष्मीला तुमच्या घरातील दारिद्र्य म्हणा किंवा ज्या कोणत्या अडचणी आहेत तर त्या अडचणी दूर होण्यासाठी प्रार्थना करायचं आहे आणि सांगायचं आहे. आणि नंतर काय करायचं आहे, तिथून उठायचं आहे आपल्याला, म्हणजे आपल्या हातामध्ये जे आपण मीठ ठेवलं आहे तर ते मीठ आपल्या हातामध्ये घेऊन तसंच आपल्याला उठायचं आहे. आणि बाथरूमच्या तिथे आपल्याला हे जे मीठ आहे तर तिथे टाकायचं आहे आणि त्यावरून आपल्याला मग पाणी टाकायचं आहे. म्हणजेच की हे जे मीठ आहे तर आपल्या घराच्या बाहेर गेलं पाहिजे. त्यानंतर आपल्याला स्वच्छ हातपाय धुवून देवघरापुढे बसायचं आहे आणि नंतर भगवान विष्णूंचा विष्णू सहस्त्रनाम पठण करायचं आहे किंवा मग तुम्ही मोबाईलवरती लावून पण श्रवण करू शकता. तर हा उपाय ज्यावेळेस आपण करत असतो त्यावेळेस मग हा उपाय केल्यामुळे आपल्या घरातील इडापिडा नजरबाधा दूर होत असते आणि आपल्या घरातील दारिद्र्य हे नष्ट होण्यासाठी मदत होत असते. तर मग असा उपाय करायचा आहे. ज्या महिलांना मासिक धर्म नसेल त्या महिलांनी हा उपाय करू शकता. मग आपल्याला हा उपाय तुम्ही सकाळी करायचा आहे किंवा मग सायंकाळी पण करू शकता हा उपाय. आणि त्याचबरोबर मग आपल्याला संध्याकाळी जी कापुरासोबत वस्तू जाळायची आहे तर ती रात्री सहाच्या नंतर सहा ते रात्री नऊपर्यंत तुम्ही कधीही ही वस्तू जाळू शकता. आपल्या घरातील वास्तुदोष असेल, पितृदोष, घरामध्ये काही दोष असतील, घराची मुलांची प्रगती होत नसेल तर त्यावेळेस मग तुम्ही हा उपाय करायचा आहे. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, कारण की सहा ते नऊ या वेळेमध्ये माता लक्ष्मी येण्याची वेळ असते, म्हणून या वेळेत जर आपण माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये टिकून राहावी, घरामधून अलक्ष्मी निघून गेल्यानंतरच मग त्या ठिकाणी माता लक्ष्मी ही वास करत असते. म्हणून आपल्याला संध्याकाळी सहा ते नऊ या वेळेतच हा उपाय करायचा आहे. म्हणून आपल्याला काय करायचं आहे, माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी एक तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे देवघरापुढे आणि त्या दिव्यामध्ये दोन लवंग टाकायचे आहेत आणि फुलं असलेल्या लवंग टाकायचं आहेत आणि हिरव्या रंगाची जी वेलची आहे तर त्या दोन वेलची पण आपल्याला टाकायच्या आहेत. आणि नंतर काय करायचं आहे, आता जर तुमच्याकडे कापूर जाळण्याचं भांडं असेल तर ते भांडं घेऊ शकता किंवा मग तुम्ही एखादी मातीची पण ती घेऊ शकता. घरातील वातावरण आपल्याला प्रसन्न करायचं आहे आणि घरामध्ये ज्या नकारात्मकता आहेत तर त्या निघून गेल्या पाहिजे, म्हणून आपल्याला असा हा उपाय करायचा आहे. घरामध्ये आपण जर घरात कापूर जर जाळला तर कापूर जाळल्यामुळे घरातील पितृदोष हा दूर होत असतो. घरात असणारी वाईट शक्ती निघून जात असते. मग वाईट शक्तींपासून, वाईट लोकांपासून आपलं संरक्षण होत असतं, म्हणून आपल्याला या वस्तू जाळायच्या आहेत. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, जी आपण पंती घेतली आहे किंवा कापूर जाळण्याचं जे भांडं घेतलं आहे तर त्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, अगोदर थोडेसे तांदूळ टाकायचे आहेत. आणि भीमसेनी कापूर जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही आवर्जून भीमसेनी कापूरच घ्यायचा आहे. जर भीमसेनी कापूर नसेल तर तुम्ही साधा कापूर पण घेऊ शकता. तर भीमसेनी कापुराच्या पाच वड्या घ्यायच्या आहेत आणि त्या आपल्याला तुपामध्ये भिजवायच्या आहेत. जर साधा कापूर असेल तरी पण तुम्ही तुपामध्ये भिजवायचा आहे. आणि तीन लवंगा घ्यायच्या आहेत आणि तीन हिरवी वेलची घ्यायचं आहे. आणि या वस्तू ज्या आहेत तर आपल्या हातामध्ये घेऊन आपल्या घरातील जी लहान मुलं असतील तर त्या लहान मुलांवरून आपल्याला सात वेळा उतरवून घ्यायचं आहे. आणि या वस्तू मातीची पंती म्हणा किंवा कापूर जाळण्याचं जे भांडं घेतलं आहे त्यामध्ये आपल्याला या वस्तू एक एक करून टाकायच्या आहेत. आणि घराचा जो मुख्य उंबरठा आहे तर तिथे आपल्याला याचा धूर आपल्याला फिरवायचा आहे. संपूर्ण घरामध्ये पण तुम्ही हळूहळू फिरवू शकता. आता घराच्या मुख्य दरवाजावरती मग थोडा वेळ ठेवायचा आहे. आता आपल्या घरामध्ये दोष असल्यानंतर घरात अडचणी निर्माण होतात, घराची प्रगती होत नसते, घरामध्ये सतत दारिद्र्य येत असतं. तर घरात जर ह्या वस्तू आपण जाळल्या, असा उपाय जर आपण प्रत्येक एकादशीला केला तर आपल्या घरातील सगळे दोष दूर होत असतात, इडापिडा, नजरबाधा आणि घरातील दारिद्र्य हे नष्ट होत असते. तर आता त्यामध्ये जे शिल्लक राहिलेले तर पूर्णपणे जळाले नसेलच तर त्यामध्ये शिल्लक राहिलेले तांदूळ तुम्ही दुसऱ्या दिवशी एखाद्या झाडाखाली टाकू शकता, जेणेकरून पक्षी खाऊन घेतील किंवा मग तुम्ही या वस्तू सगळ्या निर्माल्यामध्ये पण टाकू शकता. आता आपल्या घरात सगळ्यात जास्त नकारात्मकता तर कुठून येत असते तर ती म्हणजे बाथरूममधून नकारात्मकता येत असते. म्हणून एक पंती घ्यायची आहे आणि त्यामध्ये पाच कापूर ठेवा आणि हे बाथरूममध्ये तुम्ही ठेवू शकता, ज्यामुळे नकारात्मकता निघून जाते. घरामध्ये सुख शांती नांदत असते, म्हणून घराची मग प्रगती होत असते. तर असा उपाय आपण एकादशीच्या दिवशी केल्यानंतर आपल्या घरातील सगळे दोष दूर होतात आणि आपल्या घराची ही प्रगती होत असते. तर तुम्हाला हा व्हिडिओ समजलाच असेल की कसा उपाय करायचा आहे, कोणत्या वस्तू जाळायच्या आहेत. तर तुम्हाला तुमच्या घरामध्ये जे दोष असतील, ज्या अडचणी असतील त्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता, जेणेकरून तुमच्या पण घरातील दारिद्र्य हे नष्ट होईल, इडापिडा नजरबाधा दूर होईल.
तर व्हिडिओ इथेच संपला. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा मग श्री स्वामी समर्थ हे लिहायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.